देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झालंय. या वर्षभरात महायुती सरकारची कामगिरी नेमकी कशी राहिली, सरकारनं काय कमावलं, काय गमावलं हे जाणून घेणार आहोत खासदार Supriya Sule यांच्याकडून. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
राज्यातल्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. या एका वर्षामध्ये सरकारनं काय गमावलं, काय कमवलं या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत खासदार Supriya Sule. ताई, मला सांगा की एक वर्षाचं कारभार कसं विवेचन करणार?
एकतर एवढं मोठं मॅन्डेट खूप वर्षांनी एखाद्या सरकारला मिळालं आहे. काँग्रेस पक्षाचं सरकार होतं तेव्हा एका पक्षाला एवढा मोठा मतदान लोक करायचे विश्वासाच्या प्रेमाच्या नात्याने. हे एक गठबंधनचं सरकार आहे आणि त्यांना खूप मोठं यश एक वर्षापूर्वी मिळालं आहे. त्याच्यामुळे खूप अपेक्षेने लोकांनी त्यांना मतदान केलं. पण हे दुर्दैव आहे की गेल्या एक वर्षामध्ये आरोप प्रत्यारोप, राजीनामे आणि भ्रष्टाचाराचे आरोप झाले, खुनाचे आरोप झाले, त्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप मोठ्या संख्येने वाढलेल्या आहेत, अतिवृष्टी झाली, कर्जमाफी नाही झालेली, शिक्षकांच्या आत्महत्या झाल्या आहेत, महिलांवर होणारे अत्याचार वाढलेले आहेत, महाराष्ट्रातला क्राईम वाढलेला आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशन हा केंद्र सरकारचा एवढा मोठा उपक्रम तो अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेला आहे असं महाराष्ट्र आणि भारत सरकार दोघंही म्हणतात. आणि त्यातीलच काम करणारे युवा मुलांनीही पेमेंट झालं नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे आत्महत्या वाढल्या आहेत, बेरोजगारी वाढली आहे, इन्व्हेस्टमेंट्स नाही वाढलेले, अनेक भागातून अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे त्यांना अजून न्याय नाही मिळाला आहे, महिलांवरचे अत्याचार मोठ्या संख्येने वाढलेले आहेत, हुंडा हुंडा बळी मोठ्या संख्येने वाढलेले आहेत. त्यामुळे एक वर्षात महाराष्ट्राने खरं मला विचाराल तर फार काही कमवलेलं नाही, गमावलंच जास्त आहे आणि लोक गमावली आहेत. हे दुर्दैवी आहे.
महाराष्ट्र म्हणजे की बिझनेस हब, इंडस्ट्री हब म्हणून ओळखलं जायचं. या वर्षभरामध्ये किंवा मागच्या काही वर्षामध्ये कोणता नवीन बिझनेस आला असं वाटतंय?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे फार काही मोठे उपक्रम, इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रात आलेल्या नाहीत. As a matter of fact आजच मी पार्लमेंट संसदेत बोलत असताना सांगितलं की म्युच्युअल फंड्स किंवा याच्यात शेअर मार्केटमध्ये जे मोठ्या संख्येने इन्व्हेस्टमेंट्स इव्हन परदेशातून येत होत्या त्याही कमी झाल्यात, हा भारत सरकारचा डेटा सांगतो. त्याच्यामुळे आजची जी परिस्थिती आहे किंवा आज रुपी नव्वद रुपयाला आहे डॉलर मागे नव्वद रुपये, जे अतिशय चिंताजनक ही परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याही राज्यामध्ये म्हणजे हिंजवडीमध्ये आपल्याला आठवत असेल इन्व हिंजवडीमधल्या काही इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात बोलायला लागतात. मी स्वतः दर महिन्याला दोन वेळा हिंजवडीचा रिव्ह्यू घेते, रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, पोल्युशन असेल, प्रदूषणाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांमध्ये आम्ही जातीने सगळे लक्ष घालतोय, पण प्रशासनाकडून मीटिंग घेतल्या जातात पण आउटपुट काही होत नाही, काहीच नाही. म्हणजे एवढ्या मीटिंग सगळ्यांनी घेतल्या सरकारने, पण बदल काही होताना दिसत नाही. ट्रॅफिक कमी झालाय ना, पाण्याचा प्रश्न सुटलाय ना, कचऱ्याचा सुटलाय किंवा प्रदूषण कमी झालंय. आणि पुणे तर म्हणजे हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते की पुण्याला आठवड्याला मा माननीय मुख्यमंत्री विकास कामासाठी येतात, पण पुणे हे शहर आज जुनं आपलं सुंदर हिरवं पुणं राहिलेलं नाही.
तीन चाकी रिक्षा म्हणून असं संबोधलं गेलं या महायुतीला आणि ही रिक्षा या हायवेवरून चांगली पळणार असं सांगितलं गेलं होतं. काय वाटतं की या तिघांच्या पक्षामधला नेत्यामधला अंतर्गत वाद विवाद संवाद?
नाही, खरं तर गेल्या तीन चार दिवसात तुमच्याही चॅनलवर तुम तुम्ही सगळ्याच चॅनलवर दिसते एक गोष्ट, मारामाऱ्या, पाल पिस्तूल उगारली अशी परिस्थिती आहे. म्हणजे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये एकामेकावर टीका सगळ्यांनी केलेली आहे, पण ही बोचरी जी टीका आणि पातळी सोडून जे राजकारण महाराष्ट्रात चाललं ना, हे महाराष्ट्राला न शोभणारे, ही आपली संस्कृती नाही. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. म्हणजे आपण दुसऱ्या राज्यांबद्दल बोलायचो आणि एक काळ असा होता की या देशात बिमारू स्टेट्सबद्दल बोललं जायचं, पण त्या बिमारू स्टेट्स एक तर बिमारू राहिलेल्या नाहीत आता, आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे अशा मारामाऱ्या होत नाहीत. मग महाराष्ट्राचा कुठला नवीन ट्रेंड काढलाय? नगरपालिकेला कॉलर धरून आणि पैसे, नोटबंदीसारखा एवढा मोठा निर्णय माननीय प्रधानमंत्र्यांनी घेतला की काळा पैसा भारतातून हद्दपार आम्ही करू. काय झालं त्याचं? एका मंत्र्याच्या घरामध्ये तर एवढी मोठी पैशाची बॅग सापडली, त्याच्यानंतर सत्तेमधलेच लोक एकामेकाचे पैसे कॅश पकडून देत आहेत. मग जर काळा पैसा नाही आहे, कॅश नाही आहे, नोटबंदी झाली आहे, तर सत्तेतल्या लोकांकडून एवढे पैसे येत आहेत कडे, कोण त्यांना एवढा कॅश देतो? याची इन्क्वायरी व्हायला नको. आणि जो ज्याच्यावर सत्तेमधले लोक आरोप प्रत्यारोप करतात त्यालाच त्यांच्या पक्षात घेतात आणि त्याला क्लीन चिट आणि वॉशिंगमधून मशीनमधून काढतात. हे खूप दुर्दैवी आणि एका सशक्त लोकशाहीसाठी घातक आहे.
तरी नगरपालिकेलाच एवढा गोंधळ जो आहे तो दिसून आलेला आपल्याला, पैसा असेल किंवा मारामारी असेल किंवा असं असेल. आता तर जिल्हा परिषद आणि महापालिका असणार आहेत, तर हे चॅलेंज निवडणूक आयोगाच्या समोर असणार आहे की, की या निवडणुका सुरळीत पार पाडणं. बरं, आणि निवडणुकीमध्ये जर अशा काही पैसे म्हणजे की जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत तर त्याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाचा असतो.
आहेच ना. आणि नाही जर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही कोर्टात जाणार, कोर्टात जाण्याशिवाय दुसरा काही मार्गच राहणार नाही आमच्याकडे.
बरं बरं पण ज्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या किंवा आणखीन काही ठिकाणी असं व्हिडिओ आले होते की मतदान जे आहे ते बोगस मतदानाच्या संदर्भामध्ये.
नाही नाही ते तर आहे, त्याच्यावर मंगळवारी हाऊसमध्येच चर्चा आहे ना, संसदेत चर्चा आहे मंगळवारी त्याची.
अच्छा, येस.
धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला. तर सुप्रियाताई होते की संसदेपासून ते महाराष्ट्रातील संपूर्ण सद्य स्थितीवर सुद्धा ताईंनी भाष्य केलेलं आहे. परंतु एस I आरचा मुद्दा असेल, सध्या राज्यामधला कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा असणार, त्यावर बोलतच राहणार. वेळ मागितलेली आहे अमित शहा यांच्याकडून. केंद्र सरकार नेमकं काय आश्वासन देते का आणि यावर काय उपाय करते का ते बघावं लागणार आहे. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, N D T V Delhi.